गची बाधा होता दादा एक तरी तरलाय का?
गची बाधा होता दादा एक तरी तरलाय का? गची बाधा होता दादा एक तरी तरलाय का? गर्वाचे घर खाली मंडळी उगीच झाली का? गर्वाचे घर खाली मंडळी उगीच झाली का? गर्वाचे घर खाली मंडळी उगीच झाली का?
गची बाधा होता दादा एक तरी तरलाय का? आणि गर्वाचं घर खाली ही जी कुणी म्हण आपल्या वाडवडिलांनी केल्यानी ती काय उगीच केली? बघा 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 रे बघा, असा कसा फुगला, किती रे हा फुगला, असा कसा फुगला, असा कसा फुगला.
गर्वान फुगला, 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 गर्वान फुगला.
हो, गर्वानं फुगला. खाडीतलो केंड फुगता कसो तसो फुगलोय हो. मणिपूर देशीचा मणिध्वज राजा गर्वान फुगलाय, गर्वान फुगलाय.
मणिपूर देशीचा मणिध्वज राजा गर्वान फुगलाय, गर्वान फुगलाय.
शंकर झाला प्रसन्न म्हणून गर्वान य
गर्वान फुगलाय, गर्वान फुगलाय.
त्रिशूळ पाशुपत अंकित म्हणून गर्वान फुगलाय.
गर्वान फुगलाय, गर्वान फुगलाय.
हो, या मणिध्वजाने शंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी शंभर वेळा अग्निकुंडात जाळून घेतलं आणि दहा वेळा आपली मान म्हणजे शिर कापून त्याच्या प्रत्यक्ष पायावरती वाहिलं, प्रत्यक्ष पायावरती वाहिलं आणि त्याला प्रसन्न करून घेतला. आणि शंकरासहित त्रिशूळ पाशुपत सगळं मिळवलं. आपल्या राज्यात शिवालय देव ठेवली आणि शिवाला न भजणाऱ्या प्रजेला राज्याबाहेर हाकलून दिलं. म्हणला चालते व्हा, आउट गेट, चालते व्हा, चालते व्हा, चालते व्हा.
चालते वा, चालते वा, चालते वा, चालते वा, चालते वा, चालते वा.
बम भोला देव, नको तुझ्याशी उठा ठेव, दैवत माझे राज्याचे, हुकुम माझा मी सांगेन ती पूर्व दिशा, ज्ञान आहे तर मान्य लसेन, सत्य कोकणाचा राजा, खबरदार जर परत याल तर फिरेल गळा भारावर मारेल.
चालते वा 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 चालते वा.
हो आता चालते व्हा, राजानं सांगितलं चालते व्हा. मग जाऊन जाऊन जाणार कोणाकडे? आता समजा नवरा बायकोचा भांडण झाला, नवरा बायकोचा भांडण होता नाही कधी कधी, मग तसा काय करता, या कापाड मारता आणि बापसाच्या घरी जाता. कसलाच बाप असला तर काय सांगल, इलस तसा चालता हो. लगीन करताना दोन चार लाख रुपये खर्च केले आणि या कापड मारून इलं काके किती आहे सत्यनारायण गोपाल चालता हो, इलस तसा चालता हो, दिला थंय मेला. हे पूर्वीचे असे म्हातारे होते ना कट्टर, त्यावेळी असं चालायचं, बरोबर ना?
पण आई श्रीमंत आयशीचा प्रेम मुलीवरती ना.
नाही नाही असं दे, पण शेवटी ता घर तिथे आपल्याला जन्म काढायचा आहे.
चालतो सर्व.
भांडण कोणाचा नाही होय. पण आता आता जर भांडली तर <laughs> आता चालल्या सगळ्या म्हणून देत दहा वीस हजार रुपये पगार आपला दोन चार महिने रावला तरी घरात येत आपल्या पगार.
मंडळ आहे.
हो बापूस विचार करता इलच ना बरा केलं रवा. आता काय नाही, आता सांगूची पण गरज लागत नाही, घेतला की सुटला. राजानं सांगितलं चालते व्हा. आता करायचं काय? आता राजाने फिर्याद नेणार कोणाकडे? सर्व जाऊन राहिले अयोध्येला रामाकडे. विनाशकाले विपरीत बुद्धी, शहाण्याच्या अकलेत दुप्पट वृद्धी. आणि अश्वमेघाचा घोडा धरला आणि अश्वाच्या माथ्यावर पत्रिका वाचून काय म्हणतो बघा, रामाचं बंड यज्ञात खंड करीन मी पाही.
राजा व्हावंसं रामाला वाटलंय, मला बरं वाटत नाही. राजा व्हावंसं रामाला वाटलंय, मला बरं वाटत नाही. राजा व्हावंसं रामाला वाटलंय, मला बरं वाटत नाही.
जय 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 शिवशंकर,
नवेल्याचा दरवाजा बंद कर,
हर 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 जय शिवशंकर.
नवेल्याचा दरवाजा बंद कर.
नवेल्यात माझ्या देऊन धुमक्या मी बांधतोय शामकर्ण, पाहू आता सोडवायला कोण येतोय लंबकर्ण.
वेड्यांचं काम नाही चला उठा, कपाळ बांधा चला उठा.
वेड्याचं काम नाही चला उठा, कपाळ माझा चला उठा.
अरे बंड दांड्यात खंड करीन मी पाही.
राजा व्हावंसं मला वाटतंय, मला बरं वाटत नाही. राजा व्हावंसं मला वाटतंय, मला बरं वाटत नाही. राजा व्हावंसं मला वाटतंय, मला बरं वाटत नाही.
गोडा बांधीला समर्था शक्य करा या दूता धाडिले लक्ष्मणाने आणि शक्य न करता उलट उत्तरे दिदली मनी ध्वजाने. भस्म गोंधळ भरुणी भस्म होती दूताच्या डोईवरी आणि त्रिशूल तापवून डाग दिला त्याच्या पाठीवरी. अरे मी सांगतोय तसाच निरोप जाऊन त्या लक्ष्मणाला सांग, आणि परत जर फिरून आला असलास तर तुझी हातात मोडून देईन. हा, आता नुसती मोडली असती तर केम मध्ये जाऊन करून दिले असते प्लास्टर. आता हातात दिल्याच्या नंतर हापकिन मध्ये सुद्धा बाजूच्या जाऊन का उपयोग नाही. हलवी तिलो ऐता रे काय ऐता हातात काय म्हणता माझी टांग. अरे रावण आदी शिवभक्तांना मारिले रामाने. रावण आदी शिवभक्तांना मारिले रामाने, पण कोठ्यावधी रामाना मारण्या मध्ये शक्ती दिली शिवाने. अजून तुम्हाला माहित नाही या मनी ध्वजाचा राग. अरे रामाच्याही पाठीवर देईन त्रिशूल तापवून डाग. श्रीराम
श्रीरामा घनश्यामा गर्वाची गर्जना. श्रीरामा घनश्यामा गर्वाची गर्जना.
हो, निरोप ऐकून शरदृष्टी केली लक्ष्मणाने आणि त्रिशूलाला आव्हान केले मणिध्वजाने. वधावयाला लक्ष्मणाला त्रिशूल ते चेतले. हनुमंताने हाती पकडून भैरव रूप घेतले. भैरवाच्या रूपात बजरंग बली की जय अवाढव्य असं रूप, छाती ही छाती हो तो दंड उभा होता. मणिध्वजाच्या मनी वाटले, मणिध्वजाच्या मनी वाटले स्वतःच शंभू आला आणि हात जोडून त्याच तिथे तो नमन करू लागला. नाही जय शंकरा गंगाधरा, जय शंकरा गौरी हरा, गौरी हरा, ध्वजा हरा शशिशेखरा, ध्वजा हरा शेखरा. जय शंकरा, जय शंकरा, जय शंकरा. शंकर शंकरा शंकरा म्हणून काय म्हणतो बघा, हनुमंत्याला नाचताना पाहून म्हणतोय लक्ष्मणा, अरे मनी फसला र फसला, तो शंकरच समजला, आता ये मला खाजवीत राहू नको, पुढे ये. अरे शंभू नव्हे मी करुणी स्मित, सांगतोय हनुमान, शंभू नव्हे मी करुणी स्मित, मी तर वानर रामदास मज म्हणती हनुमंत. जय बजरंगबली. ऐके राम योधेवाला, सेतू बांधोनी लंके गेला, पापी रावणाचा चुराडा केला, पापी रावणाचा चुराडा केला, ज्याच्या रामबाणान रावण मेला, त्या प्रभू.
त्या प्रभू रामाचा मी आहे चेला, त्या प्रभू रामाचा मी आहे चेला, त्या प्रभू रामाचा मी आहे चेला.
आणि मग सरळ
गचागच.
अरे शिमिग्यात का आता नव्हे, उड्डाण करून पलीकडे गेला तो. हा, आणि डोक्यावरती बजरंगबलीची ती गदा डोसक्यात पडल म्हणून मणिध्वज दूर पळून गेला. आणि काय म्हणतो बघा, ए सोडशील, ए सोडशील, बघ पाडशील, वाट लावशील, ओ मारा बाप, पाडशील बघ सोडशील, वाट लावशील, ओ मारा बाप.
एवढी काटांच्यावर पडली एवढी काटांच्यावर पडली
रूप पाहुणे हनुमंताचे पडला पांढरा फट्ट, थररर थररर कापू लागला, मारी अधिक कासोटी घट्ट. माणूस घाबरला मग हे दोन गोष्टी करणारच अगदी टाईट करून घेणार सगळा. थररर थररर कापू लागला, मारी मारी अधिक कासोटी घट्ट. मरणाच्या भीतीने सोडी पाशुपत मणिध्वज त्याच्यावर, आणि वज्र देई हनुमंत तेही झेली छातीवर. एकाच फटक्यात मोडून टाकला मणिध्वजाचा रथ, हात सोडून पळत्या पाठी मणिध्वजाची गत. हनुमंताच पाहून बल, हनुमंताच पाहून बल, जशी निर्णात उठतात. काहीतरी खाल्ला बिल्लास की, हा? आताची फणसाची भाजी खाऊ नको. हा,
लगेच कळून.
नाही पाणी पडलेला ना वर, नाही ती मे महिन्यात, पण आता पाणी पडलेले फणस.
लग्ना बिग्ना फणसाची भाजी.
म्हणजे सांगत आलो पोटात मग गडबड सगळे धैकालो भात मुसळा उसळान होता समुद्र मंथन. हा म्हणजे आता आता सांभाळू हव्या कित्या अजून हत लोकांचे फणस. तर ती कळ इली ना म्हणजे माणसा अर्जंट म्हणजे एमर्जन्सी कॉल म्हणतात त्या का.
आंबे पण
पण जुन्या म्हाताऱ्या आमच्या म्हणजे त्यावेळेक उपाय सांगलेलो हा, तो मी तुमका सांगतो.
त्यावेळी.
त्यांनी गोम एक लावायची की बघा फरक पडोकच हवं. जुन्या काळची गोष्ट ती. एकाच फटक्यात मोडून टाकला मणिध्वजाचा रथ, आज सोडून पळत्या पाठी मणिध्वजाची गत. हनुमंताच पाहून बल, हनुमंताच पाहून बळ, मनी जीव घेऊन पळ.
हनुमंताचे पाऊल बळ माझे जीव घेऊन पळ. हनुमंताचे पाऊल बळ माझे जीव घेऊन पळ.
आणि हर हर महादेव शिव म्हणत शिवालयात घुसला आणि शिवलिंगावर त्या पिंडीवर डोकं आपटीत रडायला बसला. आणि काय म्हणतो बघा, देवा मला याच्या हातून वाचवा हो.
देवा मला याच्या हातून वाचवा हो. देवा मला याच्या हातून वाचवा हो.
जगणार हाय का मरणार हाय, काय होणार हाय माझं सांगता येत नाही. देवा
मला याच्या हातून वाचवा हो. देवा मला याच्या हातून वाचवा हो.
वाचवा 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 असा मणिध्वजाचा आक्रोश ऐकून आवाज आला शिवलिंगातून. आणि काय म्हणतो बघा, झालं काय मणिध्वजा रडू नको ओई दादा, झालं काय मणिध्वजा
झालं काय मनी ध्वजा, रडू नको मी राजा. झालं काय मनी ध्वजा, रडू नको मी राजा.
क्या हुआ तेरा वादा, आपण त्या सागरात घर, आपण त्या सागरात घर, धामधूम देऊन पुन्हा तटबांधूया
झालं काय माझी ध्वजा
कोणी राजा.
नको राजा, झालं काय माझी ध्वजा.
चल म्हणाला, कशाला रडतोयस? अरे रडून काय पुढे होणार आहे काय तुझं चांगलं? हा इथे उठ, इथे लढायला पाहिजे. चल मला उठ, फिरून लढ. अरे लढ म्हणी ध्वजा, हे लढ म्हणी ध्वजा.
लढू मी कसा, लढू मी कसा,
अरे कोण्या गावचा पेलवान आला, रे त्यांनी लावली मला. अरे लढ म्हणी ध्वजा.
लढू मी कसा,
माझ्या माळ्याच्या पडली निशी, पडली निशी. अरे लढ म्हणी ध्वजा, हे लढ.
लढू मी कसा, लढू मी कसा, लढू मी कसा.
हो. अरे लढ ह्या काय आज काय हा? आज कोणाचो वार? लढ म्हणला, लढ चांगलं युद्ध कर आणि चल मला दाखव कोण आहे तो. आला आला शिवशंकर बसून नंदीवर, बम बम बम.
आला आला शिवशंकर बसून नंदीवर, बम बम बम. आला आला शिवशंकर बसून नंदीवर, बम बम बम.
स्वारी करण्या शत्रूवर आला डमरूधर, डम डम डम.
स्वारी करण्या शत्रूवर आला डमरूधर, डम डम डम. स्वारी करण्या शत्रूवर आला डमरूधर, डम डम डम.
री बाबा री बाबा बाबा री बाबा री बाबा बाबा बाबा. बाजू जयचे थे नि हरिभाऊ खय जयचे थे थांबवाया काय समजलं? हा भगवान शंकर आले लढायला नंदीवर बसून. नंदी त्यांचं वाहन भगवान शंकरांचं, नंदीवरती बसून आलं. परंतु हनुमंताचं खबरदार खबरदार म्हटल्यावर जनावर बुजला. हो बुजरा जनावर असता की नाही? काय काय जनावर घाबरतं, घाबरल्याच्या नंतर उभ्याने रांगोळी घालतं. हे आपण समजायचं की ह्या जनावर घाबरलं. तू घातलं होतं लहानपणी. हा म्हणजे उभ्याने रांगोळी घालणं घाबरल्याच्या नंतर. आणि ह्यानं काय केलं बघा, खबरदार ऐकून ऐकल्याबरोबर हा म्हणतो, ये बाबा आधी पुढे जाऊ नको, तो कोण आरटीओ उभा तो आधी पहिलो बघ, नाही फुकटची केस घाली तुझ्यावर. ते ह्या तो पुढचं पाऊल पण मोठा हँडब्रेक असा कारकन खेचून घेतला नाही. म्हणलं पुढे जाऊ नको, आरटीओ आधी बघ, तो ओळख त्या का आधी कोण तो. आणि भगवान शंकर आले नंदीवर बसून, परंतु हनुमंताचा खबरदार हे ऐकून हनुमंताचं काय झालं बघा.
खबरदार ऐकून नंदीन तमकून हनुमंता पाहून घामान न्हावून शंकरा धोकून दिला हो फेकून आणि केलं हो पलायन.
केलं हो पलायन, केलं हो पलायन,
आणि केलं हो पलायन, आणि केलं हो पलायन.
केलं हो पलायन, केलं हो पलायन.
हो आणि शंकर काय म्हणतात? शंकर म्हणती लावली सपाट, मला केलं भुई सपाट.
शंकर म्हणती लावली वाट, मलाई केलं भुई सपाट. शंकर म्हणती लावली वाट, मलाई केलं भुई सपाट.
हनुमान म्हणतो दिला खरा तरास, राम कार्य करतोय रामाचा दास.
हनुमंत म्हणतोय दिला खरा त्रास, राम कार्य करतोय रामाचा दास. हनुमंत म्हणतोय दिला खरा त्रास, राम कार्य करतोय रामाचा दास.
आणि हो शंकरानं शंकरानं तिसरा नेत्र तिसरा नेत्र अग्नीचा अग्नीचा हनुमंतानं
रागानं रागानं उघडून उघडून दोर सोडला, दोर सोडला, गिळून टाकला,
हनुमंतानं आणि पाणी तांदळाच्या गोणी म्हणजे काय, गिलून म्हणजे काय, आता चिपळूणात संगमेश्वर पासून त्या गिल्ल्यान खाल्यान.
गिळून टाकला,
आणि हनुमंतानं आणि हो आणखीन आणखीन मी तरी काय करणार, हनुमान माझा अंश अवतार.
गिळून टाकला. आणखीन मी तरी काय करणार, हनुमान माझा अंश अवतार. आणखीन मी तरी काय करणार, हनुमान माझा अंश अवतार.
मलाई घालणार नाही मी तू स्वामी भक्ती अजबा तुझी.
मलाई घालणार नाही मी, तू स्वामी भक्ती अजब तुझी. मलाई घालणार नाही मी, तू स्वामी भक्ती अजब तुझी.
आणि हो चूक मदनी म्हणी ध्वजाला घोडा दिला सोडून आणि शरण गेला श्रीरामाला ढोपर कोपर जोडून, ढोपर कोपर जोडून. सख्य करून यज्ञासाठी धन अर्पिले श्रीरामाला, कन्या शुभान शोभा अर्पियल्या लवांकुशाला. त्यावेळी राम रामराज्य, रामाला मुलगे किती दोन, म्हणून त्यावेळी रामराज्य झालेला. हम दो हमारे दो. त्याच्या पुढे म्हणजे आमच्या वडिलांच्या कारकिर्दीत हय मग काय हिशोब नव्हतो, हमारे किती ते हम करेंगे. जर समजा कणबार कोण एखादं धोंडे जर मारले तर ए अरे तो कोणाचो पोर धोंडे मारता रे तो, अहो तुमचो सहा नंबर तो परशुराम ना तो, तेव्हा त्यांना माहिती पडायचा, नाही तर कोणाक तेव्हा माहिती नाही पडायचा.
ह्यांनी म्हणजे तिथे काय हे नव्हतं त्यांचं, म्हणून रामराज्य झालं त्यावेळी. आता काय नाही, तो गव्हर्नमेंटने सगळा आपल्यासाठीच तेवढा हा, बाकीच्या कोणाक नाही तो. तुम्ही किती काय पण करा, तुमची उत्पत्ती वाढता नाही जास्ती. झालं बाबा. आणि हे झाल्याबरोबर कन्या शुभान शोभा अर्पियाला लवांकुशाला, लगीन लग्नकारी सामील होण्या प्रजा लागली धावू, सुरू झाली लगीन घाई, करवल्या लागल्या गाऊ. लगीन म्हणजे करवली पहिली. नागचा पासूनचा पा, नागचा पासूनचा पान,
मधी काय चमेलीचा रोपा, मधी काय चमेलीचा रोपा,
चमेलीच्या रोप्या खाली, चमेलीच्या रोप्या खाली,
शुभा नवरी उभी, शुभा नवरी उभी, नाचा पा सोनचा पा, नाचा पा सोनचा पा.
कान कापा कान कापा. कारण हिच्या पोरगे पहिले मागा गेले, सांगणारी चार दिवसात सांगते म्हणून पाटील निरोप काय धाडल्याने नाही, दुसऱ्या बाजूवाल्या बघून इले ताबडतोब त्याका पाटार घेतल्याने. म्हणून हिच्या पोटात शेजारणीच्या माझ्याक बघून गेले आणि तिका काय परत निरोप धाडला नाही, ह्याका ताबडतोब बघल्या आणि ताबडतोब पाटार उभा केल्याने. म्हणून हिच्या पोटात ना नुसता रटमटत असता म्हणता, म्हणता तुझा आज भांडाच फोडते म्हणता. म्हणून ती काय म्हणता, साधलस गे एक डोळसे. <laughs> म्हणजे सांगता ती या साधलस गे. ते आता मंडळान तेव्हा दिसत नव्हता, बोकाडे दोन असायची ना तेव्हा नवरी तशी आहे हे तेव्हा कोण बघत नव्हते हो, फक्त जायचं या पोरग्या हव्या ते असतात ना कुळारी जाणारे म्हणजे पोरगी बघणारे. हा बघितला मी एकदा असं समोर उभा, खंय तेव्हा कोण बघित होते जुने म्हातारे सांगायचे, आम्ही खंय बाबा बघला तुमच्यासारखे, सगळा बघता सगळा विचारता काय करता. आणि ह्या पोर आता चार दिवसांनी गेला परत पाठी. ही तुमची परिस्थिती. आता आमचे म्हातारे सगळे झाले हो. बघा किती खौदा उपसल्या आणि म्हाताऱ्यांचा त्यांच्या सासवीन त्यांका किती किती बोलत होती, त्या सगळा त्यांनी सहन केल्याने आणि संसार केल्याने. तुम्ही करतालात नाही जमता तुमका आता. आता सगळा म्हणजे या कलियुग आता, ह्याच्यात कोणी बोलायचं नाही. चंद्रा तू उगवा नको आणि सूर्या तू मावळा नको, <laughs> सगळे सेम सेम जाऊन दे, असू दे. आणि अ साधलंस गे ग डोळसे. मग ही आता नवरीची खोड सांगता. आता नवऱ्याकडच्यो करवले होत्यो, म्हणलं ह्या तुमचा असा, मग आता आमचा पण ऐका. त्यांना काळो चष्मा लावलेलो होतो नवरदेवात. मग ही साहित्य सांगत आमच्यांचे दोन नवले गेले, आमच्यांचे दोन नवले, हाती नाही फॅक फॅक झाला. आणि सगळं झालं. गुरुदास म्हणे लग्न लागले, घरभरणी ही झाली, राम भजावा गर्व नसावा, गर्वाचं घर सदा खाली. इथं आमचं भारूड संपलं.
खाली खाली.
गची बाधा होता दादा एक तरी तरलाय.
गची बाधा होता दादा एक तरी तरलाय का? गची बाधा होता दादा एक तरी तरलाय का? गर्वाचे घर खाली म्हणई उगीच झाली का? गर्वाचे घर खाली म्हणई उगीच झाली का? गर्वाचे घर खाली म्हणई उगीच झाली का?